सांगितलं पिक्चर मधला हिरो होणार का नाही म्हणून सांगितलं त्यानं, पण हा शाहरुख खानचा बॉडीगार्ड होता. नोंद घ्या सगळ्यांनी, पुऱ्या उंचीचा नगर. ओ बाबा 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 बाबा, बल्ले बल्ले बल्ले, भारत मदने कडक कब्जा. सगळ्यांची धाकधूक वाढलेली. माऊली कोळेकर हजर झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. maharashtra चॅम्पियन संजय बापू जगदाळे पंचायत कुस्तीला. जोश आणि जल्लोष चाललेला आहे बाहेरून. त्याचे पाठीराखे म्हणायला लागलेले, धर पकड उचल म्हणून. ओ बारामतीचं शारदा प्रांगण खचाखच भरलेला. जयदादा म्हणत होते प्रेक्षक येतील का येतील का. जयदादा पवार एकदा नजर फिरवा, फक्त नजर फिरवा, काय खचाखच भरलेलं आहे मैदान. हे कसब ही किमी आहे मान्य जयदादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाची. ओ एकेरिका भारत मदने विजय झाला. टाळ्या करा टाळ्या.
अरे वा रे वा.
पोपट गावडे कारभारी यांच्याकडून 500 रुपये. ऋषी गावडे पाटील यांच्याकडून 1000. ज्यांना उचललोय तो कसा बघा, ज्यांना खांद्यावर घेतलाय तो कसा आहे बघा. यारी दोस्त यारी दोस्त. आणि देवा कदमनं उचलून नेलं व्यासपीठावरती. जयदादा निरखून बघायला लागलेले, घामाच्या धारानं भिजलेला हा भारत मदने सगळ्यांचं दर्शन घेतोय पायाला हात लावून. एक विनयशील नम्र पैलवान आहे वागसगावचा, वाघाच्या काळजाचा पैलवान विजय झालेला.
गरीब घरातला पण आज श्रीमंत आहे. अरे कोण विचारतो तुझ्याकडे जमीन किती आहे? इथं भारत मधनेची हवा आहे संपूर्ण maharashtra.
ओ सांगली, सातारा, Kolhapur, कर्नाटकात भारत मधण्याची लय हवा.
हा, किती पैसे तिजोरीत आहे, ही उघडी तिजोरी आहे
शिट्ट्या मारू नका, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी सगळ्यांनी.
अत्यंत.
प्रांजळपणाने सांगतो, भावानं मला पैलवान केलं, बाळासाहेब बाबानं आणि अमोल मदनेनं.